या व्हिडिओमध्ये आपण पातळ पोह्यांचा चिवडा बनवायला शिकणार आहोत. आता हे पोहे आपल्याला थोडे थोडे कढईमध्ये असे कोरडेच भाजायचे, तेल वगैरे काही टाकायचं नाही आपल्याला त्यामध्ये. पोहे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे, कारण त्यातलं पूर्णपणे मॉइश्चर आपलं कमी झालं पाहिजे. फ्लेम अजिबात हाय करायची नाही आपल्याला. आता बघू शकता आपले पोहे किती छान असे भाजले गेलेले आहेत. हे पोहे आपल्याला असे चेक करायचे आहेत, भाजलेत का नाही व्यवस्थित. हे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. आता आपला पोहा व्यवस्थित भाजला आहे, असा आवाज आला पाहिजे. आपल्याला हा 1 किलो पोहा आहे, त्याच्यामुळे कसं थोडं थोडं करून भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तर तुम्ही 2 वेळेस पण भाजून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये थोडं तेल आणि हळद टाकून सर्व पोहा आपल्याला एकसारख्या कलरचा करून घ्यायचा आहे, कारण वरून आपण फोडणी घातली तर कसा एकसारखा कलरचा चिवडा आपला होत नाही. त्याच्यामुळे मी तर असेच पिवळे करून घेते पहिले. तुम्ही बघू शकता किती सुरेख असा पिवळा कलर आलेला आहे आपल्या पोह्यांना. त्यानंतर मी हे 250 ग्रॅम एवढे मुरमुरे घेतलेले आहेत. हे पण आपल्याला पहिले ड्राय भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर तेलामध्ये हळद टाकून हे पण सेम प्रकारे पिवळे करून घ्यायचे आहेत. ते आपण ड्राय याच्यासाठी भाजून घेतो की ते जास्त काळ क्रंची राहतो आपला चिवडा. चला तर आपण भाजून घेऊयात. हे मुरमुरे पण आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. आपण कसा फराळ वर्षातून एक वेळेसच जास्त करून बनवतो, त्याच्यामुळे काळजीपूर्वक बनवला तर तो दिसायला पण खूप छान दिसतो आणि मग तो अट्रॅक्टिव्ह दिसला तर आपल्याला खायला पण थोडं जास्त इच्छा होते माणसाची. बघू शकता आपल्या मुरमुऱ्यांना पण सुरेख कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकायला 1 पाव एवढा मकाई पोहा आणलेला आहे. आता आपण हा पोहा तळून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच आपल्याला पोहा त्यामध्ये टाकायचा आहे, कारण गार तेलामध्ये जर पोहा टाकला तर तो व्यवस्थित तळला जात नाही. तुम्ही बघू शकता आपला पोहा व्यवस्थित तळून असा वर येत आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पोहा तळून घ्यायचा आहे. आता आपण 250 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण आपण व्यवस्थित असे लालसर तळून घेणार आहोत. आता आपण 250 ग्रॅम खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा आता ह्यांना पण सोनेरी कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर असा कढीपत्ता पण फ्राय करून घ्यायचा आहे.
कारण कढीपत्त्याशिवाय आपल्या चिवड्याला टेस्ट येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला भरपूर असा कोथिंबीर पण तळून घ्यायचा आहे. चला तर आपलं सर्व मटेरियल आता रेडी झालेलं आहे. आता आपण फोडणीकडे वळूयात. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये अर्धा पाव एवढं तेल घेतलं आहे आणि 40 ग्रॅम एवढे धने बारीक करून घेतलेले आहे. धने लालसर झाले की लगेच त्यामध्ये 20-25 हिरव्या मिरच्यांचे काप टाकायचे आहे. ही फोडणी पण आपल्याला मंद आचेवरच द्यायची आहे. मिरच्या थोड्याशा लालसर झाल्या, मिरची थोडीशी भाजली की त्यामध्ये मी बघा मोठ्या आकाराचे 4 कांदे कापून सुकवून घेतलेले आहेत, ते पण मी त्यामध्ये ऍड करणार आहे. कांदा पण आपल्याला व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. आपल्याला कांदा हा नक्की टाकायचा आहे, कारण आपण पोह्यांमध्ये कांदा टाकतो, भेळमध्ये कांदा असतो, मग चिवड्यामध्ये का नाही. आता आपला कांदा झाल्यावर लगेच त्यामध्ये आपण कोथिंबीर ऍड करणार आहोत. आता आपल्याला हा कोथिंबीर पण व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे, ओलसरपणा अजिबात राहायला नको. आता आपला कोथिंबीर पण व्यवस्थित झाला आहे. आपण त्यामध्ये थोडीशी हळद ऍड करणार आहोत. हळद आपल्याला थोडीच घालायची, कारण आपण ऑलरेडीच पोहे आणि मुरमुरे दोन्ही पिवळे करून घेतलेले आहे. हळद जास्त झाल्यावर ती आपल्या जिभेला चरचरते, त्याच्यामुळे थोडीच हळद घालायची आपल्याला. आता आपण 2 चमचे एवढं लाल तिखट घालणार आहोत. तिखट आवडीप्रमाणे घालायचे, कारण मी 2 चमचे यासाठी वापरले. हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत त्यामध्ये. आता आपण त्यामध्ये 4 चमचे एवढा चिवडा मसाला ऍड करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार कुठलाही चिवडा मसाला वापरू शकता. आता ही सगळी फोडणी आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. आहा हा, किती सुरेख असा कलर आलाय फोडणीला. आता शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप हे पण ऍड करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण मकाई पोहा आणि चुरमुरे हे पण ऍड करणार आहोत त्यामध्ये. आता भाजून घेतलेले पातळ पोहे पण ऍड करूयात. आता आपण यामध्ये फरसाण ऍड करणार आहोत. तर मी इथे 500 ग्रॅम फरसाण घेतलेला आहे. मार्केटमध्ये ते कडक फरसाण पण मिळतात, तो फरसाण अजिबात वापरायचा नाही, त्याला टेस्टच नसते अजिबात. आता पूर्ण हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या चिवड्याला. आता हे सगळे एकजीव झाल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता आपण हा असा तळून घेतलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक करून टाकायचा आहे चिवड्यामध्ये, त्याने खूप छान असा फ्लेवर येतो चिवड्याला. तुम्ही भरपूर प्रकारचे चिवडे बनवले असतील, पण हा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल ही रेसिपी. ही पद्धत खूप सोपी आहे, तर नक्की बनवा असा चिवडा तुम्ही, आणि आवडल्यास सबस्क्राईब नक्की करायचे. चला तर आपल्या शेवटच्या मेन स्टेप कडे वळूयात आपण, ज्यामुळे आपला चिवडा हा अपूर्ण आहे. आपण कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल गरम करून त्यामध्ये बघा मी 30 ग्रॅम एवढा लसूण सोलून खूप बारीक कुटून घेतलेला आहे, तो आपण फ्राय करणार आहोत त्यामध्ये.
ब्राऊन झालेली लसणाची फोडणी आपल्याला चिवड्यावरती घालायची. आता त्यामध्ये आपण ऍड करणार आहोत 2 चमचे एवढी पिठी साखर. त्याने रेडीमेड चिवड्यासारखा फ्लेवर येईल आपल्या चिवड्याला. आता मी थोडासा कढीपत्ता काढून ठेवला होता, त्याला मॅश करायचं नाहीये, त्याला अख्खाच टाकायचा आहे, कारण चिवडा खूप सुरेख दिसतो आपला. आता आपल्याला चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपला चिवडा हा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.